नमस्कार मित्रांनो, आजचं लोकेशन तुम्हाला माहीत आहे का? चला एक छोटीशी क्लिप दाखवतो. या मंदिराचा इतिहास प्राचीन व पुरातन असून या मंदिरामधील शिवलिंग आहे ते सहाशे वर्ष जुनं आहे. हे मंदिर पनवेल रसायनीमधील गुळसुंदे गावामध्ये वसलेले आहे. चला तर मग आपण पण आज या मंदिराला भेट देऊ.
जुना मुंबई पुणे हायवे जवळ कोनगाव पासून डावीकडे वळा.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय.
मंदिरामध्ये प्रवेश करताच उजव्या बाजूला तुम्हाला मारुती रायाची मूर्ती व श्रीरामाची मूर्ती तुम्हाला तिथे दिसेल.
भस्माङ्गरागाय महेश्वराय. नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
मंदिराच्या आजूबाजूचा परिसर इतका स्वच्छ आणि इतका सुंदर होता की तिथे मनच रमत होता आपलं. मग तुम्ही कधी येत आहे मंदिराला भेट देण्यासाठी? जर येत असाल तर व्हिडिओ सेव्ह करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओत.